मी माझ्या पार्किंगमध्ये झोपायचो. मी सहा ते साडेसहा महिने माझ्या पार्किंगमध्ये झोपलेलो आहे. माझी जी कार आहे इनोवा, त्यामध्ये जेव्हा ॲम्ब्युलन्स अवेलेबल नव्हती, तिने ॲम्ब्युलन्सचं काम केलेलं आहे. मी मोटिवेट करण्यासाठी गोष्ट असते ना. लोक अकरा वाजता, साडे अकरा, बारा वाजता माझ्या घरी येतात डायरेक्ट. मी फोन जर रिसीव्ह नाही केला तर घरी येतात. त्यांना म्हणजे मी त्यांचा एक फॅमिली मेंबर झालेलो आहे. असं माझ्या प्रभागात किंवा आजूबाजूच्या प्रभागात मी केलं आहे. असा कुठला व्यक्ती नाही की जो मला पर्सनली ओळखत नाही.
नमस्कार, do Originals पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण बघतोय की सध्या राज्यामध्ये फक्त आणि फक्त एकच विषय चर्चेत आहे, ते म्हणजे महानगरपालिका निवडणुका. पण मला असं वाटतं या महानगरपालिकेचा जो अ, काही जी काय चर्चा आहे ही गेले पु- पुढचे काही दोन ते तीन महिने ही चालूच राहणार आहे. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी म्हणजे आता इच्छुक उमेदवार असतील किंवा मग या पक्षातून त्या पक्षात जाणं, त्या पक्षातून ह्या पक्षात येणं, उमेदवार चोरणं, हे जरी आपल्या podcast चा किंवा माझ्या चर्चेचा भाग नसला तरी पण ज्या या podcast चा जो अट्टहास मी मांडलाय किंवा ज्या गोष्टींच्या गोष्टींमध्ये मला पोहोचायचं आहे ते म्हणजे की इतके वर्ष सातत्याने एखाद्या प्रभागामध्ये, एका विभागामध्ये, एखाद्या शहरासाठी सातत्याने जे काम करतात ते कुठेतरी मागे पडू नये किंवा कुठेतरी त्यांच्याकडे पक्षाचा असेल किंवा लोकांचा असेल, सर्वसामान्य नागरिकांचा असेल, दुर्लक्ष होऊ नये, हा या सगळ्या podcast चा, या सगळ्याचा अट्टहास आहे. या सगळ्याच्या गदारोळातच जुनी डोंबिवलीमधील एक नाव प्रामुख्याने पुढे येत राहिलं, ते म्हणजे कृष्णा पाटील. आता कृष्णा पाटील कोण आहेत हे डोंबिवली पश्चिममधील भागातील लोकांना जरी माहिती असलं तरी पण माझ्या podcast चा जो ऑडियन्स आहे किंवा या शहरामध्ये सातत्याने अ, राजकारणामध्ये चर्चा करणारे जो काही अ, वर्ग आहे त्यांना आज आपण नव्याने कृष्णा पाटील कोण आहे ही ओळख करून देणार आहोत. सर, सगळ्यात आधी तर या माझ्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
अ, मी थेट प्रश्नाकडेच येतो. आता तुम्ही दिवसभर या सगळ्या अ, कार्यक्रमात असता आणि या podcast ची वेळ अतिशय रात्री साडेनऊची वगैरे वेळ मी अ, निवडले, त्यामुळे की दिवसभर यांचा असलेला हेक्टिक शेड्यूल, पॅक शेड्यूल, त्यातनं आपल्याला हा वेळ मिळाला आहे. सो मी थेट पहिल्या प्रश्नाकडे येतो. साधारणतः किती वर्ष राजकारणामध्ये आहात?
बघा, असं बघायला गेलं तर मी दोन हजार अठराला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला. मला रविदादांनी युवा मोर्चा म्हणून अध्यक्ष डोंबिवली पश्चिम मंडळ ही जबाबदारी दिली. त्यानंतर मी आत्ता पॅरल बॉडीवरती आहे आणि उपाध्यक्ष ही हा पद माझ्याकडे आहे. साधारणतः आठ वर्ष मी या क्षेत्रात आहे आणि चांगल्यापैकी दादांच्या तालमीत तयार झालेला एक पेलवान तुम्ही म्हटलात तर काय हरकत नाही.
अ, तुमचं प्रोफाईल बघून तर आम्हाला कळालं की तुम्ही दादांचे अतिशय निकटवर्ती आहात, हे आम्हाला अभ्यास करताना कळालं. पण मला विचारायला आवडेल की अ, दादांसोबत काम करताना अ, प्रेक्षकांना सांगू इच्छितो, दादा म्हणजे अ, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल आम्ही बोलतोय. सो हे लाडके, यांचे लाडके दादा असले तरी पण प्रेक्षकांना ओळख करून देताना मला नावाने करून द्यावी लागते. पण त्यांच्यासोबत काम करत असताना अ, बऱ्याच लोकांचा आता मी भेटतोय सगळ्यांना, एक पॉझिटिव्ह वाईब सगळ्यांना असते की दादांनी पाठीवरती हात ठेवला तर एक बळ येतं काम करायला वगैरे. सो हे नेमकं काय आहे?
बघा, एकंदरीत मला काम करताना असं नेहमी वाटलं की पक्षांना पक्ष एखाद्या पक्षामध्ये आपण काम करत असतो तर काय नाही करायला पाहिजे हे आधी शिकायला पाहिजे. काय करायचं हे आपल्याला माहितीच असतं की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. हे असं केलं तर हे काम होईल. एखादा आपल्या नेत्याला खुश करायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे, नाही करायला, हे नाही. कुठली चूक नाही करायला पाहिजे, कुठले बंधन आपण पा पाळले पाहिजेत. एका सामान्य युवा मोर्चामध्ये काम करत आपण कुठल्या नाक्यावर उभा राहायला नको किंवा कुठली चुकीची पोस्ट शेअर करायला नको. लाईक इथपासून मी प्रिकॉशन घेत आलो.
येस.
पॉझिटिव्हिटी म्हणजे ती एक त्यांचा ऑराच वेगळा आहे, एक म्हणजे वाईबच वेगळा आहे की आपल्याला माहिती आहे की आपण हा काम घेऊन जाताना हा होणार नाही असं शक्यच नाही. आजवरती मी जितकी कामं नेली दादांकडे, माझं एकही काम नाही झालं असं कधीच झालं नाही.
पण एक आता तुम्ही अ, मी जसं तुमचं प्रोफाईल बघितलं, वारंवार सांगतो की तुम्ही सातत्याने कुठल्या ना कुठल्या कामाच्या पोस्ट टाकताय किंवा तुम्ही स्वतः कुठल्या ना कुठल्या कामात असता, लोकांच्या नागरिकांच्या कामामध्ये असता. हे सगळं करत असताना तुम्ही दोन हजार अठरा पासून आहात.
हं.
प्रामुख्याने डोंबिवलीमध्ये, आपण डोंबिवली पश्चिम बद्दल बोलूया, प्रामुख्याने अशी कुठल्या समस्या तुम्हाला जाणवतात की यार माझ्या हातामध्ये थोडंफार काही यंत्रणा आली तर मी याच्यावरती खूप प्रामुख्याने काम करेल?
मी कचऱ्याच्या समस्यावरती नक्कीच काम करेन. कारण आपण मला असं वाटतं की लोकांचं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड हा हाय असलं किंवा चेंज होत असलं, पण लोकांची मानसिकता चेंज होत नाही आहे. जे आपण कर्च कचरा खिडकीच्या बाहेर टाकायची सवय आपली जी आहे ती चेंज होत नाही आहे. माझा अर्धा दिवस प्रभागातला कचरा साफ करण्यामध्येच जातो. मग ह्याच्यामुळे काय होतं, आपण लोकांना दुखवू शकत नाही.
येस.
अवेअरनेस काय करणार, किती करणार, कसं करणार, यंत्रणा पण त्याच्या मागे लागतात.
किती
म्हणून मी कचरा या समस्येवरती नक्कीच करेन. बघा, आता विकास म्हटलं तर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजी इतक्या चांगलं काम करत आहेत की प्रत्येक गल्लोन गल्ली आपली रोड आपला कॉन्क्रीट होत आहे. तर विकास हा होतच आहे आणि कंटिन्यू होणार. पुढच्या पाच दहा वर्षात डोंबिवलीचा नकाशा चेंज होऊन जाणार.
पण बऱ्याचदा ना विरोधक असं म्हणतात की आता रवींद्र चव्हाण इतके वेळ तिसरी टर्म आमदार आहेत, पण प्रामुख्याने मग हे प्रश्न पुन्हा पुन्हा समोर येतात. मग असं म्हणतात विरोधक, आता बऱ्याचदा विरोधक पण तुम्ही ज्या जागेवर बसला त्याच्यावरती विरोधक पण बसलेले असतात. सो त्यांचं म्हणणं आहे की इतके वर्ष सत्ता आपल्या हातामध्ये आहे, तुमच्या हातामध्ये आहे. सो हे जे बेसिक प्रॉब्लेम जे आहेत, सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाहतुकीचा जो आपल्याकडे प्रॉब्लेम आहे, पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, हे प्रश्न का उद्भवत असतील?
बघा, ह्याचं एकच उत्तर आहे, बी जे पीचा महापौर.
जोपर्यंत बी जे पीचा महापौर कल्याण डोंबिवली महानगरपालिका मिळत नाही हे प्रश्न उद्भवणार. कारण कल्याण डोंबिवलीमध्ये हे रस्ते, हे जे या ही जी व्यवस्था आहे ही शेवटी तिथे येते आणि त्याचा रिमोट कंट्रोल जर इतर पक्षाकडे असला तर ह्या गोष्टी होतात. दादांनी आजपर्यंत रविदादांनी शिकार निधी आणला आणि तो जे काही कॉन्क्रीट रस्ते तुम्ही बघतात ना, तर माझ्या नॉलेजप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचा बजेट सोळा लाख करोडाच्या आसपास आहे. त्यातून सत्तेचाळीस टक्के हा व्यवस्थेमध्ये जातो, काही लाडक्या बहीणमध्ये जातोय. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जे विकास कामे चाललेत आणि नरेंद्र मोदींनी आजपर्यंत अकरा वर्षामध्ये त्यांच्या जे दिलेला निधी आहे हे त्याच्यामुळेच झालं आहे. म्हणजे आपण जर म्हण म्हटलात की बाबा हे नाही, हे हा रस्ता दादांच्या टर्ममध्ये नाही झाला, त्या माणसाने कोकणातलं एकूण एक रेल्वे स्टेशन नाही सोडलं. तुम्ही जर कोकणातला असाल तर तुम्हाला माहिती असेल की स्टेशन तुम्ही आता बघत असाल तर कोकण डेव्हलप ज्याप्रमाणे होतं आहे ह्या रविदादामुळेच होतं आहे. चॅलेंजिंग असं त्यांनी जर एक कोणता रस्ता घेतला असेल तर मुंबई गोवा हायवे करून दाखवलं त्यांनी. थोडासा पॅच समजा राहिला आहे त्याच्यावरती काम होईल, पण आपल्या शहरातल्या जितका हा जो कॉन्क्रीटचा रोड आहे त्यामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा नक्कीच आहे.
पण आता आपण बघतोय ना सध्या म्हणजे गेले एक आठवडाभर आपल्या पक्षामध्ये, तुमच्या भाजपा पक्षामध्ये ना सगळ्या पद्धतीच्या लोकांचा ओघ वाढायला लागलाय. म्हणजे जे आधी गेल्या सहा महिन्यापर्यंत विरोध करत होते की असं आहे तसं आहे ह्या गोष्टी, पण आता आपण बघतोय की प्रत्येक जण आपल्या पक्षामध्ये मला पक्षप्रवेश कधी मिळतोय या गर्दीमध्ये आहे. सो हे सगळं अचानक बदललंय की याच्या मागे काय गोष्टी आहेत?
नाही बघा, एकंदरीत गोष्ट आपण अशी एक लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कुठल्या घराणेशाहीचा पक्ष नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला असं वाटतं की मीच नगरसेवक आहे. आता समजा एका प्रभागातला नगरसेवक जरी तो समस्या ती कुठल्या नागरिकांची हे नसेल करू शकत किंवा सॉल्व्ह करू शकत नाही, तर तिथला युवा मोर्चाचा छोटासा छोटा पदाधिकारी कार्यकर्ता बी जे पीचा आहे ना, तो दादांना कनेक्ट होऊ शकतो डायरेक्टली, ती समस्या हे करू शकतो. म्हणजे मोठ्या नेत्याची गरजच लागत नाही कार्यकर्त्याला बी जे पीच्या.
तुम्ही इच्छुक आहात?
शंभर टक्के इच्छुक आहे. इतका काम केलं, मला इच्छुकच दादांनी केलं.
क्या बात आहे. मग त्याच्यावरती मला जास्त बोलायला आवडेल की तुम्ही जो जुनी डोंबिवली परिसर आहे, तुम्हाला असं का वाटतं की उद्या म्हणजे आमच्या शुभेच्छा असतील, माझ्या प्रेक्षकांच्या शुभेच्छा पण तुमच्यासोबत असेल, उद्या तुमच्या हातामध्ये ती पॉवर आली आहे, ठीक आहे, सो तुम्ही तुमच्या विभागापुरता बोलायचं झालं, कारण की बट ऑब्विस आता आपण हा जो इतका अट्टहास करतोय, व्हिडिओ करतोय, हा महाराष्ट्रातील लोकांना दाखवण्यापेक्षा तुमच्या नागरिकांना किंवा तुमच्या विभागातील लोकांपर्यंत तुमचा मेसेज जाणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण त्या विषयावरती मी येतो की तुमच्या जो तुमचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चॅलेंजिंग गोष्टी काय वाटतात?
चॅलेंजिंग गोष्टी मला अशा वाटतात की बघा, गेल्या अनेक वर्षापासून तिथे काही कॉन्क्रीट रोड नव्हते.
त्याच्यानंतर पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्या होत्या आणि जुने गटर होते जे पंचवीस तीस वर्षाआधी बांधले होते, त्याच्यानंतर काय केलं नव्हतं. निवडणुका आल्या का थोडंफार काय लाली पावडर लावलं जायचं. पण जसं मी तिथे बी जे पीमधनं मला दादांनी उभं केलं किंवा मला बळ दिलं, आज इथे इतकी कामं झाली तिथे. दादांनी जवळजवळ आठ नऊ कोटी निधी त्या वॉर्डात खर्च केला आहे. अजून निधी पेंडिंग आहे. आणि तिथे समजा कॉन्क्रीट रोड असो, पायवाट असो, बंदिस्त नाला असो, त्याच्यानंतर गणेश घाट असो, जुनी डोंबिवली, जुनी डोंबिवलीचा गणेश घाट हा ठाणे जिल्ह्यात एक नंबरच आहे. इतका सुंदर बनवलेला आहे. आजवर लोकं तिथे आल्यानंतर म्हणजे तिथे वेगळ्या नजरेने बघतात.
तुमचा जो वॉर्ड आहे तो आधी शिवसेनेचा गड म्हणून ओळखला जायचा असं म्हणतात. सो आत्ता असं काही बदल झालेत की म्हणजे आपण त्या पक्षावरती ताशेरे नाही होणार आहोत, पण असं काय वेगळा बदल झाला लोकांच्या मानसिकतेमध्ये की सगळे लोक आज तुमच्या सोबत आहेत किंवा भाजप सोबत आहेत?
बघा कसं झालं आहे की शिवसेना हा इमोशन आहे लोकांसाठी आणि बी जे पी एक ताकद आहे. लोकांना स्वतःची कामं झालेली पाहिजे असतात. तिथे असणारा व्यक्ती जो कुठल्या पक्षाला प्रेझेंट करतो, रिप्रेझेंट करतो, तो काम करणं गरजेचं आहे. तिथे लोकांना हे नव्हतं की ऑप्शन नव्हतं की कोणाला फोन करावं, कोणाला काय करावं. लोकं माझी भांडतात. लोकांना, काही लोकांना असं वाटतं की मीच नगरसेवक आहे म्हणून. ते मला ते मी ते स्पोर्टिंगली घेतो. मी मोटिवेट करण्यासाठी गोष्ट असते. लोकं अकरा वाजता, साडे अकरा, बारा वाजता माझ्या घरी येतात डायरेक्टली. मी फोन जर रिसीव्ह नाही केला तर घरी येतात. त्यांना म्हणजे मी त्यांचा एक फॅमिली मेंबर झालेलो आहे. असं माझ्या प्रभागात किंवा आजूबाजूच्या प्रभागात देखील असा कुठला व्यक्ती नाही की जो मला पर्सनली ओळखत नाही. घरी येणार, जर कार्यालयात असेल तर कार्यालयात येणार आणि तो एक पॉझिटिव्ह वातावरण तिथे तयार झाल्यामुळे तो बालेकिल्ल्याचे सगळे बुरुज फोडून काढले आम्ही. एक एखादा किल्ला जिंकण्यासाठी एक बुरुज फोडला तरी चालतो. आम्ही सगळे बुरुज फोडून काढले आणि किल्ला नव्याने बांधायला घेतलं.
वा, तुम्ही दोन हजार अठरा पासून काम करताय. मला ऐकायला आवडेल असं की दोन हजार अठरा ते आता दोन हजार पंचवीस संपत आलाय. या दरम्यान कोविड त्या दरम्यान येऊन गेलं. कोविडच्या दरम्यान कशी सिच्युएशन तुम्ही हाताळली तेव्हा?
बघा, कदाचित मला कोविड हिरोच म्हटलं जायचं. कोविडमध्येच मी इतका काम केलं आहे की कोविडला इतर नेते घरी होते आणि मी ऑनफिल्ड होतो. मी माझ्या पार्किंगमध्ये झोपायचो. मी सहा ते साडेसहा महिने माझ्या पार्किंगमध्ये झोपलेलो आहे. माझी जी कार आहे इनोव्हा, त्यामध्ये जेव्हा ॲम्ब्युलन्स अवेलेबल नव्हते, तिने ॲम्ब्युलन्सचं काम केलेलं आहे. दादाच्या माध्यमातून आम्ही प्रभागात सहाशे घरात जेवण द्यायचो डेली, दोन टाईम.
डेली.
लोकांनी बघा, जनतेला माहिती असतं, अडीअडचणीच्या टायमाला जर हा व्यक्ती आपल्यासोबत आहे. मी दोन वेळा पॉझिटिव्ह झालो होतो, पण मला इतकं प्रचंड पॉझिटिव्ह वाईब होतं त्या टायमाला. माझी टीम देखील खूप मेहनत केली त्यांनी. अहो, हे धूर फवारणी, सॅनिटायझिंग हे कन्सेप्टच मी आणलं. आणि मला म्हणजे नगरसेवक असे बोलायचे, किती करणार, थकशील तू, तुझ्या बसची बात नाही आहे. पण आजचा तो दिवस आणि आजचा दिवस की ते जे नाही करू शकले ते मी रविदादामुळे नक्कीच करू शकलो. म्हणजे जे काय माझ्या हातून घडलं आहे ना, शंभर टक्के दादामुळेच घडलं आहे. म्हणजे एखादा आपण व्यक्ती असा उचलून असा इथे आणावा की नाही बाबा हा करू शकतो आणि त्याला पॉलिश करावं, तसं हे घडलेलं आहे.
शत्रू किती बनवले तुम्ही आतापर्यंत?
मोजू नाही शकत. माझं भांडण कोणाशीच नाही, पण राजकारणात मला फेसबुक नगरसेवक बोलायचे, अरे हा काय सोशल मीडियावर पोस्ट करत असतो, सोशल मीडियावर पोस्ट करत असतो. आता तेच सोशल मीडियावरती फेसबुकला पेज बनवून फिरतायत. करावं लागते त्यांना. कदा कदाचित त्यांना समजलंच नाही ही ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी आहे, हे डिजिटल वर्ल्ड आहे. लोक आधी मोबाईल बघतात झोपेतनं उठल्यावर, स्वतःचा चेहरा बघत नाही.
हम्म.
काय चाललंय आजूबाजूला काय नाही, ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष असतं. आणि मी ते मला ते मी जाणून होतो, आपण यूथ आहोत आणि लोकांना काय अपेक्षित आहे. लोक तुम्ही आता बघत असाल की एखादी रील जरी बघायला गेलो तरी ती तीस सेकंदाच्या वरती लोक बघत नाही. म्हणून आता राजकारणी पण हुशार झाले, तीस सेकंदामध्येच ते प्रेझेंट करतात.
मला विचारायला आवडेल की आता आपला आपला जो प्रभाग आहे जुनी डोंबिवली, त्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीचे लोक राहतात.
हम्म.
आपला आगरी समाज राहतो, गाववाले राहतात, आपले कोकणी पट्ट्यातनं बरेचसे आपले बांधव आले ते राहतात, अं, काही परप्रांतीय पण आहेत.
हम्म. हम्म.
हे सगळं संमिश्र असताना अं, बऱ्याचदा आहे ना ऐंशी टक्के लोक हे रोजच्या रोज डोंबिवलीच्या बाहेर अं, कामाधंद्यासाठी जात असतात आणि संध्याकाळी येत असतात. सो ह्या दरम्यान अ, जी लोक डोंबिवलीच्या बाहेरून गोष्टी घेऊन येतात आणि कुठेतरी मग रहदारीमुळे, वाहतुकीमुळे, अ, अनधिकृत अ, फेरीवाले बसतात, त्यांच्यामुळे बऱ्याचदा आपल्यावरती म्हणजे लोकप्रतिनिधींवरती चिडचिड करतात. सो ही लोकांची मानसिकता, जसं तुम्ही मगाशी म्हणलात की कचरे स्वतः कचरा स्वतः घरातून बाहेर फेकतात पण स्वतःची मानसिकता बदलत नाहीयेत. या सगळ्यांना तुम्ही कशा पद्धतीने सामोरे जाता?
बघा कसं आहे, हा जो माझा प्रभाग येतो, हा खाडीलगत जो प प्रभाग आहे ना, हा सगळा रिमोट एरिया आहे. इथे आधी चाळी होत्या, चाळींचं बिल्डिंगमध्ये रूपांतर झालं.
हम्म.
काही पगडीची बिल्डिंग आहेत, काही खूप जुन्या बिल्डिंग आहेत. लोकं जी चाळीतनं बिल्डिंगमध्ये आली ती त्याच मानसिकतेतनं आली, ती अजून चेंज झाली नाही. ही सर्वसामान्य लोकं आहेत. आजही लोकं रेशनच्या लाईनीमध्ये तांदळासाठी, रेशनसाठी लाईन लावतात.
हम्म.
आता जेव्हा आपण म्हटलं की परप्रांतीय इथे आले, की परप्रांतीय आले तर ते हिंदू असेल तर त्यांचं स्वागत आहे.
मी कट्टर हिंदू आहे, मी मुसलमानांचा विरोध करतो. पण जर ते समजा व्यवस्थित आहेत, नीट बोलून चालून आहेत, तर आपल्याला काय अडचण नाही ते. पण त्याचा परिणाम जर आपल्या समाजाला होत असेल तर मग ते एक्सेप्टेबल नाही.
कृष्णा पाटील राजकारणात नसते तर?
मी राजकारण नसतं तर मी चांगला उद्योगधंदा केला असता.
फॉर एक्झाम्पल
काही मी एक माझं मी थोडंसं जिद्दी स्वभावाचं आहे. एखादा टार्गेट जर आपल्याला मनात असं असेल की आपल्याला हे करायचंच आहे, मग ते करायचंच, मग त्याला कितीही वेळ लागो, मग ते सोडायचं नाही.
मला ना अ, कळत नाही, म्हणजे मगातपासून माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न फिरतोय कंटिन्यू, कदाचित तुम्ही त्याचं उत्तर नाही दिलं तरी पण चालेल. पण सध्या तुम्ही बघताय की ना गेल्या पंधरा दिवसामध्ये आपल्याकडे अ, पक्षांतर भरपूर चाललेत, इकडचे तिकडे येतात, तिकडचे इकडे येतात. आपल्या पक्षामध्ये बरीचशी लोकं तिकिटाच्या हव्यासाने येत आहेत किंवा मला काहीतरी मिळेल ह्या हव्यासानेच येतात. याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
बघा, आता हे लोकल लेवलचे इलेक्शन्स आहेत.
हो,
लोकसभा आणि विधानसभा हे वेगळ्या स्टेजचे इलेक्शन्स आहेत. लोकल स्टेजला प्रत्येक प पक्ष हा विचार करतो की माझा पक्ष मोठा व्हावा, की माझा पक्षाचा नगराध्यक्ष व्हावा, माझा सरपंच व्हावा किंवा नगरसेवक बसावा, महापौर बसावा. प्रत्येक पक्ष कितीही जरी सांगितलं की बाबा तुम्ही आमचे घेऊ नका, आम्ही तुमचे घेणार नाही, असं होत नाही. असं कधीच होत नाही. पक्ष हा स्वतःचा पक्ष वाढायसाठी कुठल्याही हद्दीसाठी जाऊ शकतो. आणि माझा तर शंभर टक्के पाठिंबा आहे दादांना. पाठिंबा म्हणजे मी इतका मोठा नाही, पण जे चाललंय ते योग्य आहे, काही अयोग्य नाही. आपल्या पक्षात माणसं आलीच पाहिजेत, तर का नाही यायला पाहिजे?
ताकद वाढते.
ताकद वाढते. आणि बी जे पीसारख्या मोठ्या पक्षात किती कार्यकर्ते आहेत.
पण मग आता काही अ, तिकिटाच्या बोलीवरती येत आहेत की उमेदवारीच्या बोलीवरती येत आहेत, त्याचं तुम्हाला काय वाटतं?
ज्याप्रमाणे मी दादांना ओळखतो ना, त्याप्रमाणे दादा कधीच खोटी कमिटमेंट करत नाही. कधीच सांगणार नाही की मी तुम्हाला तिकीट देतो, तुम्ही पक्षात या, असं कधीच होणार नाही. जी सत्य परिस्थिती आहे ती समोरच्याला पण एक्सेप्ट असेल किंवा दादांचं पण म्हणणं, दादा खोटं बोलून कधीच करणार नाही.
मला अ, तुमच्या प्रभागाबद्दल अ, म्हणजे प्रेक्षकांनाच डायरेक्ट सांगितलं तरी चालेल, कारण की माझं हे जे व्यासपीठ आहे हे कदाचित यासाठीच अ, सध्या मी अ, हे करतोय की जो कोणी उमेदवार आहे, जो कोणी इच्छुक आहे, त्याला ॲक्च्युली त्याच्या माणसांपर्यंत, त्याच्या लोकांपर्यंत, आता तुम्ही काम तरी इतकं केलं त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती आहे, पण तुमच्या वचननामाचा मेन अजेंडा काय असेल?
माझ्या वचननामाचा मेन अजेंडा असत असेल की पुढच्या वेळेस आपल्याला कमी वचननामा वचनं द्यावं लागतील.
वा वा.
कसं आहे, सातत्याने कामच करायचं आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन हेच करायचं. आपण बघा किती म्हणत असलो किंवा काय करत असलो की राजकारण घाणेरडं, राजकारण राजकारण खूप चांगलं आहे. मी सांगतो तुम्हाला, खूप चांगलं आहे, खूप शिकायला मिळतं.
प्रत्येकजण काही ना काहीतरी चांगलं काम करू शकतो. असं कोण नाही जो राजकारणात येऊन एखादा कार्यकर्ता असो, काही असो, तो चांगला काम करायसाठीच येतो. कोणाला वाईट करायचं लोकांचं, कोणालाच वाईट करायचं
तुम्ही आता प्रभागामध्ये फिरताय, अ, म्हणजे पहिल्यापासून काम तर करतायत, पण आता एक वेगळं फिरणं आता वेगळं असतं. आपण एक आपली पॉवर पण चेक करत असतो, समोरच्याची पॉवर चेक करत असतो. काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत?
नाही. मी घरातनं बिना चहा पिऊन निघतो, बिना नाश्ता करून निघतो. मी जिथे काम चालू असेल, काय साफसफाई असो, काय असो, लोकं मला चहा आणून देतात. मी इतका घरापर्यंत त्यांच्या हृदयात बसलो. मी एक तुम्हाला माझ्या प्रभागातला एक हे सांगेन किस्सा, की जुने डोंबिवली मच्छी मार्केट, ते जुने डोंबिवली ते म्हात्रे शाळा, राम मंदिर परिसर, तिथे नाला होता, तर भला मोठा नाला होता.
हं.
नाला असा होता, तर मी तिथे एकाच्या घरी गेलो होतो गणपतीसाठी दर्शनाला. तर त्याचा नातेवाईक मुंबईला राहायचा, लालबागवरून येत होता. तर त्यांनी अगदी फिरून त्याला आणला, अर्धा तास त्याला यायला लागला, तो पाच मिनिटावरती आला होता. म्हणलं का रे एवढा वेळ लागला? अरे हा नाला ओलांडून कुठून आणणार, मी आधी मुंबईला राहायचो. तो काय विचार करेल, ह्या गटाराच्या बाजूला राहायला आलाय. ते माझ्या मनाला लागलं खूप. अरे मी जिथे राहतो हा असं कसं बोलू शकतो गटारवरती वगैरे हे ते, माझं गाव आहे हा शेवटी.
हं.
म्हणून मला काहीतरी करावं लागेल. नाला बंदिस्त केला तर इथून निदान ॲम्ब्युलन्स तरी येईल. दादांना मी सांगितलं, दादा असं असं करायला पाहिजे.
बस. कुठल्या सालची गोष्ट आहे ही?
ही मला असं वाटतं दोन हजार एकवीस वीस एकवीसच्या टायमाची. दादाने मला काहीच सांगितलं, हो करायचंच आहे आपण. लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरशी बोलणं करून घेतलं, ते बघून घेतलं, मोजलं, उद्घाटन केलं आणि कामाला सुरुवात केली. आजही तिथे गेलो ना, ते जवळजवळ दोन हजार कुटुंब तिथली, म्हणजे दोन हजार किमान नागरिक तरी, ती मला बघून बघ बघितलं तरी ते अशा सुखाचा श्वास घेतात. अरे तुझ्यामुळे इथे मच्छर नाही, वास नाही, दुर्गंधी नाही. लोक आमच्या घरी चालत नव्हती येत, आज रिक्षाने तरी येतात. तो एक समाधान वाटतो की बाबा आपण काही नसताना आपण इतकं केलं आहे, इतकं म्हणजे जरी दादांच्या माध्यमातून केलं, तो एक एक असतं ना आपण, तुम्ही बघा कोणाला एक अडचणीत असला आणि त्याला थोडीफार मदत केली तर जो सुकून भेटतो ना, तो सुकून मला नक्कीच भेटलाय.
हं. मला ना अ, एक विचारायला आवडेल की दोन हजार अठरा पासून तुम्ही काम करताय, कोविड सारखी सिच्युएशन हाताळली आहे. एक अशी आठवण ऐकायला आवडेल की तेव्हा कृष्णा पाटीलला आतून वाईट वाटलं किंवा आतून हललंय म्हणतो आपण, तसं एखादं कधी झालंय का?
एकदा अशी सिच्युएशन होती की पैसेच नव्हते.
एकाला मेडिकल एमर्जन्सी होती आणि पैसेच नव्हते. म्हणजे करायचं काय? त्याला नाही म्हणायची सवय नाही. मग अगदी मित्रांना फोन कर, ह्यांना फोन कर की मला थोडी गरज आहे, मला त्याला मदत करायची. आणि तो व्यक्ती आपल्यासोबत काम करतो आणि त्याला अशा सिच्युएशनला आपण नाही सांगायचं तर मग मी ना फ्रँकली बोलणार आहे, मला शो ऑफ करायची सवय नाही. मी अगदी या क्षेत्रात कर्जबाजारी झाल्यापासून बाहेर निघालेलो पण आहे. म्हणून इतर राजकारण्यासारखा मी नाही. मी जिंकलो तरी राजाच आहे, मी हारलो तरी राजाच आहे, कारण मी कार्यकर्ता आहे. म्हणून अशा सिच्युएशनमध्ये मला खूप वाईट वाटलं होतं, अरे यार काय फायदा आपलं, आपल्या फेसबुकला पाचशे पाचशे लाईक येतात, हजार हजार लाईक येतात, वीस वीस हजार व्ह्यू येतात, आपण मदत करू शकत नाही. त्या गोष्टीचं मला भरपूर वाईट वाटलं होतं की एखाद्याला मदत नाही केली तर मग ते चुकल्यासारखं वाटतं.
मग तेव्हा नाही करता आले तुम्हाला मदत.
नाही केली ना, मित्र खूप मोठे आहेत हो माझे, आणि मला कधीच नाही म्हटलं नाही. मी जर कदाचित मी जिंकल्यानंतर मी नक्कीच माझ्या पहिल्या भाषणांमध्ये ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांचं नाव आवर्जून घेईन.
क्या बात आहे. अं, अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येतो, पण ते विचारायला की आता युवा मोर्चाचं तुम्ही नेतृत्व करताय, युवा मोर्चाच्या पदावरती आहात, या सगळ्यामध्ये असताना जे तुमच्या आजूबाजूला जे युवा आहेत किंवा तुमच्या प्रभागातले युवा आहेत यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी थोडंसं तुम्हाला करेक्ट करेन, मी आता युवा मोर्चाच्या पदावरती नाही आहे, मी उपाध्यक्ष आहे, पण माझ्या बाजूला यूथ असल्यामुळे यंग क्राऊड खूप आहे.
ओके. हम्म, हम्म.
कसं होतं की युवा असल्यानंतर ना समोरचा युवा पण आपल्याला आप त्याच्यामध्ये बघतो की अरे यार यंग आहे, हा करेल.
हम्म. Vibe match.
त्याचे ज्या थॉट्स आहेत त्या यंग जनरेशनच्या मॅच होतात. आता एकंदरीत बी जे पीचं जर तुम्ही बघितलं तर मेन वोटर हा कोर वोटर हा यूथच आहे. म्हणून युवा सोबत असल्यानंतर ताकद पण येते, कामं लवकर होतात. आणि माझी काम करायची एक वेगळी पद्धत आहे. मी सोबत जास्त कार्यकर्ते कधीच घेऊन फिरत नाही. पण माझा प्रत्येक बिल्डिंगमध्ये, चाळीमध्ये, घरामध्ये कार्यकर्ता आहे आणि तो त्यातला प पन्नास ते साठ टक्के हा युवाच आहे. म्हणजे मी मी तुम्ही असं बघाल ना तर मला आधी खूप लोकं चिडवतात पण की अरे यार काय तुला तर रवींद्र चव्हाण यांचा तू मुलगाच आहे. हो आहे ना, का नाही, ते माझे गुरुच आहेत, राजकीय गुरु जो बोलतो ना आपण, ते शिकवलं ना त्यांनी, त्यांनीच नाव मोठं केलं मला. आणि जर त्यांचं नाव मला जोडलं जातं तर हे माझं भाग्य मी जाऊन जाईल.
क्या बात है. अ, मला मला ऐकायला आवडेल की माझ्या माध्यमातून किंवा प्रेक्षकांना तुम्ही येणाऱ्या निवडणुकीबद्दल किंवा तुमच्या प्रभागातले तुमचे असलेले उद्दिष्ट जे काय असतील याच्याबद्दल सांगितलं तर आपण या पॉडकास्टचं कन्क्लुजन त्याच्यावरती करूया की हा सगळा जो अट्टाहास आहे, खरं म्हणजे डोक्यामध्ये काय काय तुमच्या भरपूर असेल की मला माझ्या वॉर्डला मी कुठे बघतो, काय करायचंय वगैरे, सो या माध्यमातून तुम्ही नक्कीच सांगू शकता.
मी नक्कीच प्रयत्न करेन की पाच वर्ष जर मला पुढची मिळाली तर मी पूर्ण जो अडचण आहे लाईटीची, बघा कसं आहे, वॉर्डामध्ये आपण रोडवरती ट्रान्सफॉर्मर असल्यानंतर बिल्डिंगपर्यंत जाणारा केबल हा खूप लांब असतो, त्यामुळे शॉर्ट सर्किट हेम तेम हे सगळं मेंटेनन्स चालत असतं. मला जास्तीत जास्त ट्रान्सफॉर्मर कसे बसवता येतील, त्याच्यानंतर पाण्याच्या पिण्याच्या जाळे हे कसे पाईपलाईन घ तिथपर्यंत पोचवता येतील. बघा हा वॉर्डाचा इलेक्शन आहे, तर कामं पण ग्राउंड लेवलला जी जशी असतात तशीच झाली पाहिजेत. पायवाट, चांगले पायवाट, बंदिस्त गटर, स्ट्रीट लाईट व्यवस्थित असले पाहिजे, सी सी टी व्ही असले पाहिजेत, कचऱ्याचं नियोजन असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींकडे जास्तीत जास्त लक्ष देईन. आणि माझं एक अजून असं विजन आहे की प्रत्येक माणूस आहे ना हा आपल्याशी बोलताना लाजला नाही पाहिजे किंवा त्याच्यामध्ये असे भीती नसली पाहिजे,
भीती नसते.
त्यांनी येऊन सांगितलंच पाहिजे. आपण नायकमधला अनिल कपूर तर होऊ शकत नाही, पण प्रयत्न नक्की करू की जास्तीत जास्त काम करू शकतो.
मला ना अ, तुमच्याशी बोलताना किंवा तुमच्याबद्दल माहिती घेताना मला पूर्णपणे चोवीस अ, तास राजकारण किंवा लोकांबद्दल विचार करणारा कृष्णा पाटील माहिती आहे. पण मला ना माझ्या ह्या सीटचा अ, थोडासा फायदा घ्यायचा आहे दोन मिनिटासाठी, अपॉर्च्युनिटीचा मला या फायदा घ्यायचा आहे. अ, तुमच्या जवळची एखादी व्यक्ती, आई असेल, वडील असेल, बायको असेल, भाऊ असेल, मुलगा मुलगी जे कोणी असेल किंवा एखादा तुमचे राजकीय गुरु ज्या पद्धतीने म्हणता की राजकारणाव्यतिरिक्त आता तुम्ही चोवीस तास बिझी असता, त्यामुळे घरच्यांना किती वेळ देता नाही देता हे तुमचं तुम्हाला माहीत असेल, किंवा त्याच्या व्यतिरिक्त ना एक मिनिट का होईना अ, फोनवरती फक्त फोन कानाला लावून किंवा असंच बोललात तरी, त्या डोळे बंद करून बोललात तरी चालेल, पण राजकारणाव्यतिरिक्त जे तुम्हाला काही वाटतं त्यांच्याबद्दल, वडील असतील, आई असेल, एक मिनिट फक्त बोलायचं तुम्हाला त्यांच्याशी, कुठेच राजकारणाचा विषयच नाही आला पाहिजे.
हं. हं. बघा, जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी फोन करणार तर मी माझ्या मित्रांना फोन करेन.
येस.
आणि प्रथमतः मी तुमची माफी मागतो की मी तुम्हाला भेटू शकलो नाही. मी जवळजवळ अडीच तीन वर्ष मी तुमच्यापासून लांब राहिलो. कित्येक प्लॅन कॅन्सल केले, कित्येक वेळा तुम्ही मला भेटायला आलात पण भेटता नाही आलं. फोन केलात तर फोनवरती धड बोलता नाही आलं. पण तुम्ही कधीच असा अविश्वास दाखवला नाही किंवा म्हणजे आपण बोलू शकतो की का तू खूप मोठा शहाणा झाला आहेस की असं. मला माझ्या मित्रांनी खूप अडीअडचणीत मदत केली आणि मी एवढंच सांगेन की भविष्य तुमच्यासाठी आहे.
सर, याचा नक्कीच एखाद्यानं व्हॉइस रेकॉर्ड करून खरंच तुम्हाला ज्यांना वाटतं ना ते पाठवा, कारण की ही जी वेळ आहे ना, तुम्ही तुमचा ग्राफ आहे ना तो असा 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 चाललाय. सो तुम्ही त्यांना नाही विसरलात ना, हे त्यांना सांगण्याची कदाचित वेळ असेल, कधी गाडीत वगैरे बसले असेल ना, तरी पण एक लहान भाऊ म्हणून सांगेन की व्हॉइस रेकॉर्ड करा. प्रत्येकाला फोन करणं तर पॉसिबल नाही, पण एखादा व्हॉइस रेकॉर्ड करून तुमचा एखादा ग्रुप असेल पिकनिकचा पिकनिकचा गोवा ट्रिप वगैरे गेले ना, त्याच्यावरती नक्की पाठवा. आणि आमच्यासारख्या छोटेखानी लोकांच्या कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत कायम असेल, कारण की तुमच्याशी बोलतानाच ती कामाची वाईब जी असते, म्हणजे माझा पूर्ण दिवस खूप हेक्टिक गेला होता आणि तुमचा पण गेला असेल, पण तुमच्याशी बोलताना मला मला असं वाटत नाही मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, मला अजून ऐकावं असं वाटतंय, पण वेळेच्या मर्यादा असतात. आणि तुम्हाला जसं तुम्ही पण म्हटलात की लोक तीस सेकंदाच्या पुढे बघताना विचार करतात की काय करायचं, सो तो वेळेचा अभाव असल्यामुळे मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की असे लोक आपल्या आजूबाजूला बरेच असतात की जे फक्त आणि फक्त तुमचा विचार करत असतात. प्रत्येक राजकारणी किंवा प्रत्येक लोकनेता हा भ्रष्ट असतो ही समजूत मनातून काढून टाका. हे जे ऐकीव असतं ते डोळ्यातून डोक्यातून काढून टाका. काही अशी लोक देखील आहेत की जे पूर्ण वेळ समाजकारण करत असतात आणि तुमच्या आमच्यासाठी रस्त्यावरती उतरतात, उन्हामध्ये उतरतात. आपण एसी ऑफिसेसमध्ये बसून काम करत असतो बऱ्याचदा. सो अशा लोकांचे विजन नक्कीच ऐकून घ्या. कदाचित podcast तुम्हाला रटाळ वाटत असेल, पण युट्यूबवरती अशा पण काही तजवीज आहेत की तुम्ही टू एक्सच्या वन एक्सच्या स्पीडने ते ऐकू शकता. पण हे असे विचार ऐकणं की आपल्याबद्दल असलेली तळमळ ऐकणं हे आत्ता खरं वेळ आले, कारण एक चुकीचा वोट, एक चुकीचा निर्णय पुढे आपल्या मुलांच्या, तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी खूप घातक ठरू शकतो. सो प्लीज याच्यावरती लक्ष द्या. ही कुठलीही राजकीय जाहिरात नाहीये किंवा कोणाचं आपण प्रमोशन करत नाहीये, पण मला असं वाटतं की यूथच्या हातामध्ये जर देश गेला तर एक कदाचित जी ट्रान्सपरन्सी जी हवी असते तुम्हाला ती मिळू शकते. अशाच वेगवेगळ्या एपिसोडसाठी आणि मुलाखतींसाठी do original नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.